काका स्पर्श, मी शिवाजीराजे भोसले बोलतोय, happy journey, time please timepass, आम्ही दोघी, वजनदार अशा अनेक मराठी चित्रपटांमधून प्रेक्षकांच्या भेटीला आलेली अभिनेत्री म्हणजे प्रिया बापट. मराठी सिनेमाबरोबरच प्रिया बॉलिवूड विश्वातही चांगलीच लोकप्रिय आहे. बालकलाकार म्हणून आपल्या करिअरची सुरुवात करणाऱ्या प्रियाने मालिका, चित्रपट, नाटक व वेबसिरीज अशा वेगवेगळ्या माध्यमांमध्ये काम करत आपल्या अभिनयाची छाप पाडलेली आहे. त्याशिवाय प्रियाने निर्माती म्हणूनही काम करण्यास सुरुवात केलेली आहे. अभिनय व निर्मिती या क्षेत्रात सक्रिय असल्याबरोबरच प्रिया सोशल मीडियावर चर्चेतही असते. सोशल मीडियावर प्रिया आपले अनेक फोटो व व्हिडिओ शेअर करत असते. चाहत्यांना संपर्कात ठेवत असते. तिच्या या फोटोवर, व्हिडिओवर चाहत्यांकडून चांगलाच प्रतिसाद मिळतो. त्याशिवाय सोशल मीडियाद्वारे ती आपल्या कामाबद्दलही माहिती देखील शेअर करते.
असते.
तर अशातच प्रिया बापट यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. प्रिया बापट यांची आई स्मिता बापट यांचं दुर्दैवी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालेलं आहे.
आईच्या.
आईच्या अशा अचानक जाण्याने प्रिया खूप तुटलेली आहे व सिनेमासृष्टीमधील अनेक अभिनेत्यांनी शोक व्यक्त केलेला आहे. तर आपल्या चॅनलच्या वतीने प्रिया यांच्या आईला भावपूर्ण श्रद्धांजली. आणि हो, तुम्ही आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.